सध्या जिममध्ये किंवा आपण रस्त्यावरून चालताना, पळताना बरेच लोक आता डिजिटल वॉच वापरत आहेत आणि ज्या वेळेला दिवसाची दिवसाचा आपला एंड होतो त्यावेळेला आपण किती स्टेप चाललो किंवा किती आपल्या स्टेप झाल्या हे आपल्या कोचला आपण अपडेट देत असतो. आणि मग असा प्रश्न निर्माण होतो किंवा लोकांचे असे प्रश्न येतातच की दहा हजार स्टेप कंप्लीट केल्यामुळे खरंच फॅट लॉस होतो का किंवा ते हेल्थच्या दृष्टीने चांगलं आहे का? तर आपण हे समजून घेतलं पाहिजे की दहा हजार स्टेप कुठून आल्या, याचा इतिहास काय आहे. मुळात दहा हजार स्टेप हे एक मार्केटिंग स्ट्रॅटजी आहे आणि याच्या मागे असा कोणताही वैज्ञानिक पुरावा नाहीये. परंतु दहा हजार स्टेप चालल्यामुळे तुम्हाला तुमच्या फिटनेसचा काही याच्यामध्ये फायदा होऊ शकतो. तर आता दहा हजार स्टेपचा जो कॉन्सेप्ट आहे हा कुठून आला, तर हा जपानमधून साधारणतः एकोणीसशे पासष्ट मध्ये एक कंपनी होती, यामासा क्लॉक आणि इन्स्ट्रुमेंट कंपनी म्हणून. त्यांचं एक स्टेप मोजणार एक उपकरण होतं, त्याला त्याला ते पेडोमीटर म्हणायचं आणि त्याचं नाव होतं मॅनपो की म्हणून. म्हणजे हे जपानी भाषेचा शब्द आहे, थोडासा चुकीचा पण असू शकतो, मला तो उच्चार करता येत नाहीये. याचा अर्थ असा आहे की दहा हजार स्टेप मीटर म्हणजे मॅन याचा अर्थ दहा हजार, पो याचा अर्थ स्टेप आणि की याचा अर्थ मीटर. त्या इन्स्ट्रुमेंटचं नाव आहे आणि त्यालाच काय म्हणतात, दहा हजार स्टेप मीटर. आपण कोणतीही एखादी ऍक्टिव्हिटी करतो, मग ते दहा हजार स्टेपच्या बाबतीत जरी बोलायचं झालं तर आपल्या काही प्रमाणात कॅलरीज बर्न होत असतात. पण आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याला आपण एक रोबोट मोडमध्ये आपण आणून ठेवलेला आहे की मला माझ्या कामातून वेळ मिळत नाहीये तर मी माझ्या दहा हजार स्टेप दिवसाभरामध्ये कंप्लीट करणं खूप गरजेचं आहे किंवा जे काही पिरियड असेल त्याच्यामध्ये. मग त्या डिजिटल वॉचमध्ये आज माझ्या एवढ्या स्टेप कंप्लीट झाल्या आणि मग नसेल झाल्या तर आपण त्याला अननेसेसरी माझ्या एक हजार स्टेप राहिले तर त्या हजार स्टेप आपण कंप्लीट करूया. बऱ्याच वेळेला आपली मेंटली किंवा आपले फिजिकली साथ देत नसला तरी आपण ह्या दहा हजार स्टेपच्या मागे लागतो. आपण हे समजून घेतलं पाहिजे की आपण फिटनेस किंवा आपण व्यायाम का करतो, तर आपल्याला दिवसभरामध्ये फ्रेश वाटलं पाहिजे, आपला फिटनेस इम्प्रूव्ह झाला पाहिजे. पण जर जर तुम्ही दहा हजार स्टेप कंप्लीट करायच्या मागे लागला तर तुम्ही उलट फटीग होणार आहे, तुम्हाला दिवसभर तुमचा आळसात जाणार आहे, तुम्हाला झोपेमध्ये डिस्टर्ब होऊ शकतो.
नक्कीच दहा हजार स्टेप केल्यामुळे तीनशे ते पाचशेच्या आसपास कॅलरीज बर्न होऊ शकतात, परंतु तुमच्या बाकीच्या पण गोष्टी त्याच्यामध्ये मॅटर करतात. वजन कमी करणे किंवा फॅट कमी करणे याच्या मागे झोप, व्यायाम, स्ट्रेस मॅनेजमेंट, आहार या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. फक्त दहा हजार स्टेप चालत असाल तर या सुद्धा गोष्टी तुम्ही करताय का हे बघणं गरजेचं आहे. आपण विचार केला पाहिजे की दहा हजार स्टेप हे एका एका कंपनीने त्यांचे पेडोमीटर हे एक इन्स्ट्रुमेंट चालण्यासाठी हा कॉन्सेप्ट चालू केला आणि तो आज सुद्धा मोठ्या प्रमाणात लोक त्याचा वापर करत आहेत. हे केवढं मोठं मिथ आहे आणि अजून सुद्धा लोक त्याच्यावरती विश्वास ठेवतात. थोडक्यात सांगायचं झालं, दहा हजार स्टेपने फॅट लॉस होते का, तर तुमच्या बॉडीमध्ये कॅलरीज बर्न करण्यासाठी ते मदत करू शकतात, परंतु याच्या मागे काही वैज्ञानिक पुरावा नाहीये. काही अभ्यास झालेले आहेत, त्याच्यातून फिटनेस फॅक्टर किंवा तुमच्या फिटनेस किंवा हेल्थमध्ये काही प्रमाणात त्याचा फायदा होतो, परंतु दहा हजार स्टेप केल्यानेच तुमचं फॅट लॉस होते हा जो कॉन्सेप्ट आहे हा कुठेतरी अचूक आहे. त्यामुळे आपण काय करतो आणि ती जी गोष्ट आपण करतोय ती खरंच योग्य आहे का याची पडताळणी करणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा असेच काही मिथ्स तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर नक्की माझ्या या यूट्यूब चॅनलला तुम्ही फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे व्हिडिओ तुमच्या स्क्रीनवरती दिसतील आणि ते पण मराठीमधून. धन्यवाद.